भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री बंडूभाऊ चौधरी व समस्त चौधरी परिवार, भुसावळ.
आमदार महोदयांना अ, या ठिकाणी कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. या भुसावळचा एक नागरिक म्हणून निश्चितच मला याचा आनंद आहे. अ, परंतु गेल्या त्यांच्या पंधरा वर्षाचा कार्यकाळ आज सपशेल फोल ठरलेला आहे. भुसावळकरांना ज्या अपेक्षा त्यांच्याकडून होत्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळात त्या ते पूर्ण करू शकले नाहीत. परंतु आता कॅबिनेट मंत्रिपद त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. निश्चितच ते या मंत्रिपदाचा वापर या भुसावळच्या अ, सर्वांगीण विकासासाठी करतील ही अपेक्षा आहे. आणि अ, एक विशेष बाब मला या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की अ, ज्या व्यवस्थेनं आमदार महोदय अनुसूचित जमा जातीतून या ठिकाणी येतात आणि ज्या व्यवस्थेनं इथल्या दलितांना अ, वर्षानुवर्ष एक चांगले कपडे परिधान करण्यापासून नाकारलं, त्यांना या व्यवस्थेनं चांगले कपडेसुद्धा घालू दिले नाही. आज त्याच दलित घराण्यातून एक सर्वसामान्य कुटुंबातून संजयजी सावकारे या ठिकाणी वस्त्रोद्योग मंत्री झाले. हे केवळ अ, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संवैधानिक अधिकारामुळे आणि याचा निश्चितच मला अत्यधिक आनंद आहे.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री रमेश मकासरे, आरपीआय महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय सौ लक्ष्मी मकासरे, माजी उपनगराध्यक्षा, नगरपालिका भुसावळ व समस्त मकासरे परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.